नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TETबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, 4 लाख विद्यार्थ्यांची TET परीक्षा. पुणे राज्यात TET परीक्षा रविवारी दिनांक 23 सुरळीत, शिस्तबद्ध, पारदर्शक पद्धतीने पार पडली. यासाठी एकूण 4,75,669 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 4,46,730 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यासाठी 28,939 विद्यार्थी अनुत्तीर्ण राहिले. एकूण 94% विद्यार्थ्यांनी TET परीक्षा दिली, अशी माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या आयुक्त अनुराधा योग यांनी रविवारी पत्रिकाद्वारे दिली. दरम्यान नांदेड जिल्ह्यातील एका केंद्रावर 2 विद्यार्थी व बीड जिल्ह्यातील एका केंद्रावर 6 विद्यार्थी सातत्याने चर्चा करून प्रश्नांची उत्तरे लिहित असल्याचे CCTVतून दिसून आले होते. त्यानुसार समीक्षकांना इंटरनेटद्वारे संपर्क करून प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका समीक्षकाकडे घेऊन संबंधित 8 विद्यार्थ्यांना तत्काळ परीक्षा केंद्राच्या बाहेर जाण्यास सांगितले. रितसर चौकशी करून नियमानुसार प्रशासकीय कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे, असेही परीक्षा विभाग परिषदेने स्पष्ट केले. राज्यभरातील 37 जिल्हास्तरावर मुख्यालयाच्या ठिकाणी एकूण 1423 केंद्र निश्चित केले होते. येथे परीक्षा विहित वेळेत पार पडली आहे. यात पेपर 1साठी 2,03,334 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 1,90,897 विद्यार्थी उपस्थित होते. परीक्षेला 12,437 विद्यार्थी अनुपस्थित राहिले. पेपर 2साठी 2,72,335 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 2,55,833 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यात 16,502 विद्यार्थी अनुत्तीर्ण होते. परीक्षेसाठी पेपर 1 करिता 571 केंद्र तर पेपर 2साठी 852 केंद्रावर CCTV कॅमेरे बसविण्यात आले होते. परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत आधीच उपाययोजना केल्या होत्या. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET रविवारी अतिशय पारदर्शक आणि सुरळीत पार पडली. अद्ययावत यंत्रणेचा फायदा झाला. या प्रक्रियेशी संबंधित सर्वच टीमने चांगली भूमिका निभावली. त्यामुळे गैरप्रकार रोखण्यास मोठे यश आले. त्यात योगदान देणारे प्रशासकीय सर्व अधिकारी, कर्मचारी, प्रसारमाध्यमे आणि ज्ञात अज्ञात सर्वांचे परीक्षा परिषदेच्या वतीने मनःपूर्वक आभार व्यक्त करतो, असे मत डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी व्यक्त केले आहे. तर ही होती TET परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.